तर स्वागत आहे तुमचं माझी होशील काच्या नवीन भागात. तर आत्तापर्यंत आपण बघितलं होतं की कबीरने अवंतीच्या घरी येऊन तिला लग्नासाठी मागणी घातली आहे. तर आता पुढे काय होईल बघूया आपण या भागात. कुठे आहेच? अमितच्या आवाजात राग स्पष्ट त्याला जाणून येत होता. ऑफिस. कबीर थोड्या वेळापूर्वीच येऊन एक मीटिंग अटेंड करून नुकताच केबिनमध्ये येऊन बसलेला होता. तू तिथे जाऊन जो तमाशा घालून आलेला आहे त्याचा परिणाम तुला माहीत आहे का? अमित रागात ओरडून म्हणाला. अमित जसा फ्री झाला तसं त्याने ध्रुवला कॉल करून तिथे काय झालं सगळं विचारलं. त्याने सगळं त्याच्या कानावर घातलं होतं. त्यामुळे अमित चिडला होता, कारण शेवटी किती केले ते हेमाचे पाहुणे होते. अजून तिला ह्यातलं किंवा त्याच्या घरच्यांना ह्या गोष्टींची काहीच कल्पना नव्हती. दादा, आपण या गोष्टीवर नंतर बोलूया. त्याने त्याचे शब्द इग्नोर करत त्याचा लॅपटॉप ओपन केला, कारण एकाच गोष्टीवर एक्सप्लेनेशन करण्यासाठी त्याला खूप बोर होत होतं. कबीर, कुठेही तुझी मनमानी चालणार नाहीये. तुला मी ह्याच्यासाठी 8 दिवस थांबायला सांगत होतो. लगेच काही तिचं ते लग्न करणार होते की एवढी तुला घाई लागली होती? दादा, तुला माझ्यावर विश्वास आहे का? त्याने शांतपणे विचारलं. विश्वास आहे, पण तू जाऊन तिथे गोंधळ घातलाय ते मला थोडंसुद्धा आवडलेलं नाहीये. तुझ्याकडून हे एक्सपेक्टच केलं नाही. अमित कपाळाला हात बडवत म्हणाला. दादा, मी जे केलं ते मला योग्य वाटत आहे. दुसऱ्यांना काय वाटतं काय नाही तो ज्याचा त्याचा प्रॉब्लेम आहे. परिणाम काही होऊ दे, त्याला फेस करायला मी तयार आहे. त्याने एका डोळ्यावरून अलगद बोट घासत त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिलं. तुला सांगून काहीच उपयोग नाहीये. आता जे काही बोलणं असेल ते मॉम डॅड समोरच असेल. अमितने रागात बोलून फोन बंद केला. कबीरने कानावरचा मोबाईल काढून एक नजर मोबाईलला बघितलं आणि उसासा टाकत मोबाईल ठेवून त्याच्या कामाला लागला. अर्धा दिवस त्याचा गावातच गेला होता आणि दुपारनंतर तो ऑफिसमध्ये आला होता तसा कामाला लागला होता. काम करता करता त्याच्या डोक्यात विचार आला की इतकं सगळं होऊन अवंती इतकी शांत कशी बसली? तिने एकतरी फोन केलाच असता ना. पण दुसऱ्या क्षणी लक्षात आलं की तिच्याकडे आपला नंबरच नाही तर ती आपल्याला कशी फोन करेल? विचार करता करता त्याने समशेरला फोन लावला. Hello sir. समशेरने दुसऱ्या रिंगमध्येच त्याचा फोन उचलला. Any update? No sir. आमदार तुम्ही गेल्यावर थोड्या वेळातच इथून निघाले. पण सर. समशेर बोलून थांबला. What? त्याची नजर लॅपटॉपवर होती. समशेर मध्येच थांबला तसं त्याने स्पीकर बंद करून मोबाईल कानाला लावला. सर, तुम्ही गेल्यानंतर थोड्या वेळाने सरपंच यांच्या घरी वैद्य, I mean doctor आले होते. अवंती मॅडमची तब्येत खराब झाली होती. नंतर कळलं की त्यांना ताप थंडी भरून आली होती. समशेरने डॉक्टरला जे जे विचारलं होतं ते सगळं कानावर जसंच्या तसं घातलं. कबीरच्या चेहऱ्यावर लगेच चिंता पसरली. अवंती आत्ता ठीक आहे का? काळजी करण्याचं काही कारण? त्याने त्याचा दुसरा मोबाईल घेतला आणि तिचा नंबर सर्च करत म्हणाला. हो, आत्ता ठीक आहे वाटतं. त्यांच्या टेरेसवर फोनवर बोलत फिरताना दिसत आहे. समशेरने पुढची अपडेट दिली. त्याने लगेच तिचा नंबर डायल केला. तिचा नंबर बिझी लागला. जर खरंच खूप आजारी असली असती तर झोपून असली असती, पण अचानक तब्येत कसं काय खराब झाली म्हणून काळजी वाटली. आजारी असताना सुद्धा ती लोकांशी दिवसभर बोलू शकते याच्यावर सुद्धा त्याचा जाम विश्वास होता. त्याने किंचित डोळे ताठ केले. जोपर्यंत तिचा आवाज ऐकणार नाही तोपर्यंत त्याच्या मनाला शांती भेटणार नाही असेही एक मन म्हणत होतं.
सर, डॉक्टर म्हणाले क्लायमेट चेंज झाल्यामुळे अचानक ताप आला असेल. पण आत्ता त्या व्यवस्थित दिसत आहे. समशेर म्हणाला. ओके, थोडे दिवस बॉडीगार्ड तिथेच राहू दे. त्याने बोलून फोन बंद केला. लॅपटॉप बाजूला करत दोन्ही हाताचे कोपरे टेबलवर ठेवून त्याने तिचा समुद्रकिनारी नकळत काढलेला फोटो निहाळू लागला.
ओठांवर मंद हसू पसरू लागले. आजची अवंती आठवून अजूनच हसू येत होते. तिचं उत्तर ऐकण्यासाठी कान आतुर झाले होते. ती आता त्याला लगेच त्याला हा म्हणणार नाही याचीही त्याला कल्पना होती. पण त्याने त्याच्या प्रेमाचा अंकुर तिच्या मनात रुजला होता. जितका तो अवंतीला ओळखत होता त्याच्यावरून त्याने अंदाज बांधला होता. लवकर हार मानणार ती नव्हती. तुझ्या तोंडून होकार ऐकण्यासाठी कान तत्पर आहेत आणि तो सोनेरी दिवस लवकरच आपल्या आयुष्यात येईल. तो तिच्या फोटोवरून अलगद एक बोट फिरवत तोंडातल्या तोंडात हसत म्हणाला. अवंती, हे सगळं खरं आहे ना? नाहीतर तू झोपेतून उठून मला स्वप्न वगैरे सांगत नाहीये ना? मंजिरी शॉक होत म्हणाली. अवंतीने मंजिरीला कबीर घरी येऊन जे जे काही बोलला ते सगळं सांगितलं. ते ऐकून मंजिरीला धक्काच बसला होता. अजूनही अवंतीच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. कबीर असं काही घरी जाऊन तिला प्रपोज वगैरे करून तिच्या आईवडिलांसमोर लग्नाची मागणी घातली ही गोष्ट दोघांच्याही मनात दूरदूरपर्यंत नव्हती. म्हणून अवंती तर आधीच शॉकमध्ये होती आणि आत्ता दुसरा शॉक मंजिरीला लागला होता. अवंती, तू खरं बोलत आहे ना? ते कबीर सरच होते ना? मंजिरी अजून कन्फर्म होण्यासाठी विचारू लागली. म्हणजे मी काय तुला इथे कुठली कथा सांगत आहे का? तेच होते आणि घरी येऊन नाही नाही ते बडबड करून गेले. किती इज्जत गेल्यासारखं वाटत आहे माझं मलाच माहीत. आई बाबा तर खूप चिडले आहेत. ड्रायव्हर काकांनासुद्धा पाठवून दिलं. हेमाताईचा फोन आला होता तर तिला सांगितलं मी आता तिकडे कधीच येणार नाही. पुढचं आपण आत्या आल्यावर बोलू. अवंती करंगळी ओठांच्या कोपऱ्यात धरून चावत बोलू लागली. अजूनही त्याचे शब्द काळजाला अलगद फुंकर जाऊन एक वेगळीच फिलिंग येत होती. आयला, हे तर भलतंच झालं की. सरळ काकी आबासमोर तुला प्रपोज करून गेले. म्हणजे I love you बोलले. ओहो, I can't believe. वरून लग्नाची मागणीसुद्धा. अवंती, तुझी तर लॉटरी निघाली. मंजिरी जागेवर उड्या मारत एक्सायटेड होत म्हणाली. तुला हसायला काय झालं आणि कसली लॉटरी? अवंती चिडून म्हणाली. मी तुझ्यावर हसत नाहीये, आनंद झालेला आहे. अगं इतका हँडसम, चार्मिंग मुलगा तुझ्या प्रेमात पडलेला आहे. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट कुठली असू शकते? तू लवकरात लवकर त्यांना हा म्हण. मंजिरी खुश होत म्हणाली. काय? अवंती जोरातच ओरडून म्हणाली. लगेच मनाचा गोंधळ उडाला होता. हृदयाची धडधड वाढू लागली. अवंती! बळवंतरावांचा आवाज आला तशी ती दचकली. हां आले. आज माझा घाबरून घाबरून सगळेजण जीव घेणार असं वाटायला लागले. अवंती बडबड करत सुस्कारा सोडते. मंजू, मला त्यांचा नंबर सेंड कर. कधी एकदा त्यांना झापून काढू असं झालं आहे. ही कुठली पद्धत आहे घरी येऊन तमाशा घालायची? कुठे पण स्वतःचा रुबाब झाडायचा का? अवंती चिडून म्हणाली. ए बधीर, काहीही बोलू नकोस. मी नंबर तुला सेंड करते आणि शांत डोक्याने बोल. एवढं छान नशीब घेऊन आलेली आहे, त्याला स्वतःच्याच पायाने लाथाडू नकोस. मंजिरी ओरडून काळजीने ओरडत म्हणाली.
तू काय बोलत आहे मला काही कळत नाही. माझं डोकं बंद झाले आहे. मी उद्या फोन करते. ह्यांच्यामुळे माझं मुंबई फिरणं झालं नाही. किती खुश होते. अजून 8 दिवस राहिले असते तर आपण अजून फिरलो असतो. देवाला माझं सुख बघवतच नाही. अवंती ओठ काढून मुंबई आणि मुंबईमधले आलिशान कबीरचे घर आठवत म्हणाली. मंजिरीने कपाळावर हात मारून घेतला. आयुष्यात तिच्या काय होतं आहे आणि ती कुठल्या गोष्टीसाठी रडत आहे. परत एकदा बळवंतरावांचा आवाज आला तसं तिने पटकन फोन कट केला आणि सरसर पायऱ्या उतरून खाली आली. काय आबा? ती दम भरत त्यांच्याजवळ येत म्हणाली. दुपारनंतर त्या विषयावर बोलणं झालं नव्हतं आणि आत्ता त्याच्याबद्दल आबा काय विचारतील याचं टेन्शन येऊ लागलं. बरं आहे नव्हं, ये इकडं. बळवंतरावांनी त्यांचा एक हात समोर करत प्रेमाने तिला आपल्याकडे बोलावलं. ताप नाहीये आता. ती हात गळ्याला लावून चेक करून त्यांचा हात पकडत त्यांच्या शेजारी बसत म्हणाली. आता अंधार पडला होता. मीरा स्वयंपाकाची तयारी करत होती. तू घाबरू नको बाळा, मी आहे की. कोण पण तुला काही बोलून जाईल अन मी ऐकणार असं थोडी आहे. बळवंतराव केसांवरून हात फिरवत काळजीने म्हणू लागले. त्यांना असं वाटलं की त्यांची मुलगी घाबरली. त्यात भरीस भर तिने लगेच ताप काढला म्हणून तर अजूनच त्यांना तिची काळजी वाटू लागली. आबा, मी घाबरली नाही. ती बळवंतरावांच्या खांद्यावर डोकं टेकवत त्यांचा हात आपल्या हातात घेत म्हणाली तसं ते गालात हसले. ताई, गरम गरम जेवण करून गोळ्या खाऊन झोप. रात्री झोपताना नजर काढते. मीराने भाकरी बडवत हाक मारली. दोघेजण जागेवरून उठले आणि किचनच्या बाहेरच्या अंगणात जाऊन बसले. मीराने गरम गरम दोघांना वाढलं. अवंतीला दुपारच्या गोष्टींवर कसलंही टेन्शन येऊ नये म्हणून तो विषय सोडून दुसऱ्या विषयावर बळवंतराव गप्पा मारत होते. कितीही बळवंतराव तिचं मन वळवण्याचा प्रयत्न करत असले तरी डोक्यात फक्त कबीरचेच विचार चालू होते. कधी एकदा तिला एकांत मिळतो आणि त्याला फोन करू असं झालं होतं. ही कसली बेचैनी तिचं तिलाच कळत नव्हतं. पण त्याच्याशी आज कुठल्याही परिस्थितीत बोलायचं म्हणून मनाने पक्कं केलं होतं. अगं वर कुठं झोपती, आतल्या खोलीत झोप. अवंती तिचं पांघरूण घेऊन वर माडीवर चाललेली बघून मीरा ओरडत म्हणाली. मला खाली झोप येत नाही, थंडी वाजली की येईल खाली. ती पायऱ्या चढत म्हणाली. अव, तब्येत ठीक नाहीये तिची आणि ते बघा वरती माडीवर झोपायला चालली. मीरा बळवंतराव यांच्याकडे बघत बडबड करू लागली. राहू दे, झोपू दे. ती काय नाजूक बाई आहे का? माझा वाघ आहे वाघ. बळवंतराव अंगणात असलेल्या बाजेवर आडवे होत डोळे मिटत गडगडाटी हसत म्हणाले. तिला असं नाजूक मुळूमुळू बघायला बिलकुल आवडत नव्हते आणि त्यांनी कधी तिला तसं पाहिलंसुद्धा नव्हतं. काहीच कारण नसताना आजारी पडल्यामुळे थोडीशी काळजी वाटत होती. अवंतीने तिचं अंथरूण टाकलं आणि विचार करत चांदण्यांनी भरलेल्या आकाशात आपली नजर स्थिर केली. थंड वारं आज जास्त नव्हतं, पण हलकी हवा येऊन जात होती. तिने रग घेऊन स्वतःला पूर्ण झाकून घेतलं आणि दोघांची झोपण्याची वाट बघू लागली. अवंतीने खूप वेळाने हळूच माडीवरून खाली वाकून पाहिलं तर खालच्या अंगणात बळवंतराव डोळे मिटून झोपलेले होते आणि मीरासुद्धा बाजेच्या बाजूला खाली तिचं अंथरूण टाकून आडवी झाली होती. सकाळी लवकर उठायची सवय असल्यामुळे रात्रीसुद्धा 9-9:30 वाजले तर दोघांना झोप येत होती.
तसं तिने हळूच मोबाईल घेतला आणि त्याचा नंबर डायल करून कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. एकदाची तिला रिंग ऐकू येऊ लागली तसं तिचं काळीज जोरजोरात धडधड करू लागले. श्वास कधी फुलले तिचं तिला कळलंच नाही. पहिल्यांदा कोणाला तरी फोन लावताना तिला घाबरल्याचं फील होत होतं. पोटात गोळा येऊन अंगभर भीतीची लाट पसरून जात होती. 10-10:30चा टायमिंग होता. दुपारनंतर तो ऑफिसला आला होता तर एकामागून एक त्याच्या मीटिंग्स, त्याची पेंडिंग राहिलेली कामे चालूच होती म्हणून तो अजून घरी गेला नव्हता. त्याच्या केबिनमध्ये बसून लॅपटॉपवर काम चालू होतं. त्याच्या लॅपटॉपच्या शेजारी मोबाईल होता. तो व्हायब्रेट झाला तशी त्याची तिरकी नजर मोबाईलवर पडली आणि त्या मोबाईलवर अवंतीच्या फोटोसहित नाव फ्लॅश होत होतं तसं त्याने पूर्ण नजर मोबाईलवर चकित होत टाकली. ओ my God! अवंतीने मला कॉल केला? वाव! त्याने बोलत एक्सायटेड होत थोडीशी चेअर मागे घेत रेलून बसत कॉल रिसीव्ह केला. हॅलो. शांत पण एक्सायटेड असलेला आवाज तिच्या कानावर पडला तसं श्वास रोखून घेत तोंडावर हात ठेवला. आता फोन तर केला होता पण काय बोलावं तिला काही समजत नव्हतं. अवंती. पलीकडून काहीच आवाज आला नाही म्हणून तो गालातल्या गालात हसत शांतपणे म्हणाला. तो समोर नसला तरी डोळ्यासमोर तो आला आणि त्याचा हसरा चेहरा समोर येऊन पायाच्या अंगठ्यापासून ते डोक्यापर्यंत क्षणात मुंग्या येऊ लागल्या. अंगाची थरथर वाढली तसं तिने घाबरून पटकन फोन बंद केला आणि इतका वेळ श्वास रोखून धरला होता तो सोडत जोरजोरात श्वास घेऊ लागली. हृदयाची धडधड खूपच वाढली होती. त्याचा आवाज ऐकून नेमकं तिला काय बोलावं कळलंच नाही. डोकं सुन्न झालं होतं. त्याने पटकन कानावरचा मोबाईल काढून हलक्या भुवया उंचावून रिटर्न कॉल लावला. एक्सायटेड झाला होता. तिचा आवाज आणि तिची तब्येत त्याला विचारायची होती. नंतर कामाच्या गडबडीत तर विसरून गेला होता पण आत्ता तिने स्वतःहून कॉल केला होता तर तो कसा मागे राहणार? हातातला मोबाईल वाजला तसं तिने गडबडून पटकन सायलेंट केला आणि इकडे तिकडे बघत माडीवरून वाकून खाली बघू लागली तर दोघेजण झोपलेली दिसले तसं तिने हृदयावर हात ठेवून श्वास सोडला. थंड वाऱ्यात सुद्धा तिला घाम फुटला होता. तिने थरथरत्या हातात असलेल्या मोबाईलकडे पाहिलं तर अजूनही मोबाईल वाजत होता. अवंती, अवंती फोन उचल. तू का त्यांना घाबरत आहे? स्वतःलाच हिंमत देत तिने दोन्ही हातात मोबाईल घट्ट धरला आणि पटकन कॉल रिसीव्ह करून कानाला लावला. आता कपाळावरची घामाची धार गालावर येऊ लागली. तिने कोरड्या ओठांवरून जीभ फिरवत उलट्या हाताने चेहरा पुसून वेणीमधले केस जे हवेमुळे पुढे आले होते ते मागे घेत पुन्हा कोपऱ्यावर येऊन उभी राहिली. हॅलो, फोन कट करू नको. तुझी तब्येत ठीक आहे ना? काय झालं होतं? ती फोन कट करायच्या आधीच तो एकामागून एक प्रश्न विचारू लागला. आवाजात एक अधीरता होती. तिचा आवाज ऐकण्यासाठी त्याचं मन अधीर झालं होतं. ती ब्लँक होऊन वर डोळे करून विचारात पडली. यांना कसं माहीत माझी तब्येत बिघडली आहे? विचार करता करता तिचे डोळे थोडेसे मोठे झाले. तुम्हाला कसं काय माहिती माझी तब्येत बिघडली? ती कपाळावर गडद आठ्या पाडून म्हणाली. तो एक क्षण गप्प होऊन चेअरला मागे रेलून बसला. तुझ्याबद्दल छोटी ना छोटी गोष्ट माझ्यापर्यंत पोहोचून जाते. सो ह्यात रिॲक्ट होण्यासारखं काही नाही. तो त्याच्या ॲटिट्यूडमध्ये खांदे उडवत म्हणाला. जणू त्याला काही फरक पडणार नव्हता. पण त्याच्या बोलण्याने ती अवाक झाली. ओ, तुम्ही स्वतःला काय समजता? माझी जासूसी करण्याचा तुम्हाला कोणी अधिकार दिला? एक हात कमरेवर ठेवून हळू आवाजात पण ओरडत म्हणाली. रागाने कपाळावर गडद आठ्या पडल्या होत्या.
तुझ्या आवाजाने तुझी तब्येत ठीक आहे. काळजी घेत जा. लग्नानंतर मी तुझी काळजी घेईलच, पण लग्नाच्या आधी तू स्वतःची काळजी घेत जा. तो चिडवत कूल अंदाजात हसत म्हणाला. बिलकुल तिच्या बोलण्याने त्याला राग येत नव्हता, ना त्याबद्दल त्याला एक्सप्लेनेशन द्यायचं होतं. फक्त तिचा आवाज कानांना ऐकून मन तृप्त करायचं होतं. त्याच्या बोलण्याने तर तिचं हृदय बाहेर पडायचं बाकी होतं. डोळे अजूनच ताठ झाले. ओ, काही काय बोलता? मला काय वेड लागलं आहे का तुमच्यासोबत लग्न करायला? ते जाऊ द्या, तुम्ही आज घरी येऊन जो तमाशा घातला आहे ना, तो तर मी आयुष्यभर विसरणार नाही. तुमची हिंमत कशी झाली माझ्या आईवडिलांसमोर मला. ती बोलता बोलता थांबली. रागाने श्वास फुलले होते. हां, व्हॉट? पुढे बोल. त्याने एक कोपरा टेबलवर टेकवत हळू आवाजात विचारलं. ती बोलता बोलता थांबली म्हणून त्याला पुढचे शब्द तिच्या तोंडून ऐकायची इच्छा झाली. तुम्हाला चांगलंच माहीत आहे मी काय म्हणत आहे. माझ्या आईवडिलांसमोर तुम्ही मला काय बोलत होता ह्याचं तरी तुम्हाला भान होतं का? असं घरी येऊन कोणी बोलतं का? किती मनाला विचित्र वाटलं. तुम्ही गेल्यापासून मला माझ्या आईवडिलांच्या समोर नजर वर करायला सुद्धा लाज वाटत आहे. ती दात ओठ खातच बडबड करू लागली. ओह, म्हणजे तुला प्रपोज केल्याचा काही प्रॉब्लेम नाहीये, फक्त तुझ्या आईवडिलांसमोर बोललो याचा प्रॉब्लेम आहे ना? तो तिचे शब्द फिरवत मिश्किलपणे हसत म्हणाला. हो. त्याच्या बोलण्याचा पूर्ण अर्थ न समजून तिने फक्त शेवटच्या वाक्याचं उत्तर दिलं. तसं त्याच्या भुवया जास्तच उंचावल्या गेल्या. ओ, म्हणजे तुला प्रपोजला काहीच इश्यू नाहीये, फक्त इश्यू आहे तुझ्या आईवडिलांसमोर प्रपोज केलं? त्याने पुन्हा शांतपणे तिला विचारलं. तिच्या मनाचा गोंधळ त्याला समजला होता, पण तिला छेडायची एक वेगळीच मजा येत होती. आत्ता कुठे तिची ट्यूबलाईट पेटली आणि तोंडून आवाजच फुटेना. तिचे टपोरे क्रिस्टलसारखे डोळे चांगलेच मोठे होऊन लुकलुकत होते. I love you. तो हळू आवाजात म्हणाला. त्याचे शब्द कानात जाऊन एक अंगभर थंड लाट पसरून गेली. जागीच ती गोठून गेली. आता तर आपल्या दोघांशिवाय कोणीच नाहीये, ओके? तो एक एक शब्द इतका सॉफ्टली आणि रोमॅन्टिक आवाजात बोलत होता की त्याच्या आवाजाने अंगावर गोड शहारा उमटून जात होता. मेंदूने तर काम करणंच सोडून दिलं होतं. पोटात हळूहळू फुलपाखरू उडू लागले. मानेवरचे आणि हातावरचे लव ताठ होऊन अंगात हुडहुडी भरून जाऊ लागली. घशाला कोरड पडून ओठ कोरडे पडू लागले. तर काय वाटते तुम्हाला, करेल का आपली अवंती कबीरचं प्रपोजल एक्सेप्ट? आणि काय होईल पुढे? अवंतीचे आईवडील कसे रिॲक्ट करतील, कबीरच्या घरचे कसे रिॲक्ट करतील, सगळं काही कळेल येणाऱ्या पुढील काही भागात. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील भागात. धन्यवाद.